यशोधरा विद्यालय चामोर्शी येथे लोकशाही पद्धतीने शालेय मंत्रिमंडळाचे गठन. गडचिरोली, दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस. गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील चामोर्शी स्थानिक यशोधरा विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय चामोर्शी येथे सोळा जुलै बुधवारला शालेय मंत्रिमंडळ निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीप्रसंगी अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक श्याम रामटेके सर हे होते. निवडणूक विभाग प्रमुख राजू धोत्रे यांच्या मार्गदर्शनामध्ये निवडणूक उपविभाग प्रमुख गुरु सातपुते यांच्या नेतृत्वात लोकशाही पद्धतीने निवडणूक घेण्यात आली. यामध्ये शाळेचे मुख्यमंत्रीपदी सारंग बुरांडे, उपमुख्यमंत्रीपदी संकेत कोटांगले, तसेच क्रीडामंत्री तनय शेट्टे, उपक्रीडामंत्री विराट लाडे, सांस्कृतिक मंत्री मंजू मेश्राम, उपसांस्कृतिक मंत्री वेदिका चिचघरे, आरोग्य व स्वच्छता मंत्री झरीना नेताम, उपआरोग्य व उपस्वच्छता मंत्री नक्ष बारसागडे, सहल व पर्यटक मंत्री अनिकेत चलाख, उपसहल व उपपर्यटक मंत्री क्रिस धोत्रे, शिक्षण मंत्री जयश्री वासेकर, उपशिक्षण मंत्री रुपाली चांदेकर, शालेय पोषण आहार मंत्री भूपेश्वर कुत्तरमारे, उपशालेय पोषण आहार मंत्री चैताली भांडेकर, शालेय विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून तृप्ती चलाख, तसेच उपशालेय विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून सिद्धेश्वर सम्मनकर हे यावेळी निवडून आले.